मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच सत्तावीस जुलै रोजी माननीय आमदार जयकुमार भाऊ गोरे आयोजित सोन्या पन्नास पन्नास केसरी एक आदत एक बैल भव्य दिव्य मैदान बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी आयोजित केले आहे. या मैदानाचे आज लॉट म्हणजेच गट पाडण्यात आले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, नक्की बकासूर उद्या तीन फेरे पाळणार का आणि सोन्या आणि बकासूरचा फेरा होणार का? तर मंडळी, शंभर टक्के सोन्या आणि बकासूरचा फेरा हा होणार आहे आणि नवम हिंदकेसरी बकासूर आणि सोन्या यांचा फेरा झाल्यानंतर बकासूर तीन फेरे पण पळणार आहे. तर मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की उद्या बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार आहे? तर मंडळी, नवम हिंदकेसरी बकासूर उद्या गट क्रमांक सतरा व तास क्रमांक आठ मधून शंभर टक्के तुम्हाला पळताना दिसणार आहे. बकासूरचा पैरा कोण असेल तर ते आपल्याला उद्या मैदानातच कळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.